पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या गोशाळेतील धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल झाला आहे.
साक्षात कृष्णाचा अवतार असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या वतीने चालवण्यात येत असलेल्या गोशाळेत कर्मचाऱ्यांनी जबरदस्तीने दूध पाजून गोवंशाची हत्या केल्याचा व्हिडिओ आला समोर. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून गोवंशाचे जतन संवर्धन करण्यासाठी गोशाळा चालवली जाते. मात्र याच गोशाळेत एक धक्कादायक प्रकार घडला आहे. मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांनी गायीच्या वासराचे एका भांड्यात तोंड घातल्याचे दिसत आहे. वासरू दूध दूध पित नाही म्हणून त्याला आपल्या मांडीत दाबून आणि मान धरून भांड्यात तोंड घातले आहे. यानंतर काही वेळेत आई समोरच त्या वासराने प्राण सोडल्याचे सीसीटीव्हीत दिसत आहे. राज्यात हिंदू विचाराचे सरकार आहे, गोवंश हत्याबंदी कायदा लागू आहे असे असताना शासनाच्या अधिपत्याखाली असलेल्या विठ्ठल मंदिर समितीच्या गोशाळेतच गोवंश हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार पुढे आल्याने एकच खळबळ माजली आहे. यावर समितीच्या सह अध्यक्षांसह अधिकाऱ्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी उत्तर देणं टाळलंय. आता हिंदुत्ववादी सरकार या कर्मचाऱ्यांवर आणि समितीवर काय काय कारवाई करणार असा सवाल गोमाताप्रेमी विचारत आहेत.
संबंधित घटनेची माहिती या ठिकाणी मंदिर समितीला देण्यात आली असताना देखील संबंधित कर्मचाऱ्यावर कोणतीही कारवाई केली नाही. आपण या सी सी टी व्हीमध्ये बघू शकताय की आपल्या लेकराचा आपल्या समोरच जीव गेल्याने व्याकुळ झालेली गाई त्याला उठवण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहे. मंदिर समितीने मात्र आपली बोटचेपी भूमिका कायम ठेवली आहे. या कर्मचाऱ्यांवर कुठलीही कारवाई या ठिकाणी केली नसल्याची बाब पुढे आली असून साधं या कर्मचाऱ्यांना या घटनेची विचारणा देखील केली नाही. राज्यात एका बाजूला हिंदुत्ववादी सरकार आहे जे गाईला गोमाता म्हणतं, मात्र याच सरकारच्या काळामध्ये याच सरकारच्या डोळ्यादेखत या ठिकाणी एका वासराचा जीव घेतलाय. यावर मात्र ना सरकार काही करायला तयार आहे ना मंदिर समिती काही करायला तयार आहे.